नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळ्या, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण बघणार आहेत की जर एखाद्याचं फक्त आपल्याला नाव माहिती असेल किंवा जर आपल्याजवळ फक्त सातबारा असेल तर आपण ती जमीन कशा प्रकारे शोधू शकतो. कारण की आपल्याजवळ बऱ्याच लोकांजवळ अशा प्रकारचे प्रॉब्लेम आहेत आणि मला कॉलवर पण विचारलं जातं की सर आमच्याजवळ फक्त आजोबांचं नाव आहे किंवा वडिलांचं नाव आहे, कधी आम्ही गावाला गेलोच नाही, त्यामुळे आम्हाला आमची जमीन माहिती नाही. तर भूमी अभिलेखमध्ये गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं उत्तर मिळतं की जेव्हा स आपण हद्दकायम मोजणी टाकतो तेव्हा आपली वहिवाट दाखवणं गरजेचं असतं किंवा जर वहिवाटच माहिती नसेल तर ती मोजणीच होत नाही. आणि दुसरा प्रश्न इथे निर्माण होतो की जर एखादा सातबारा आहे आणि तो सामूहिक आहे आणि सामूहिक सातबारा असल्यानंतर एखाद्यानं सामूहिक क्षेत्रामध्ये जर त्याची वहिवाट असेल तर तो सहमतीसुद्धा देणार नाही की मोजणीसाठी, आणि मोजणी म्हणजे होऊ नये म्हणून त्याचा फायदा असतो. तर या गोष्टीमध्ये आपण मी म्हणजे थोडक्यात व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला कशा प्रकारे आपण जमीन म्हणजे ओळखून किंवा शोधून दे, देणार आहेत त्याच त्याच टॉपिकवर मी हा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळीच माहिती मिळून जाईल. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो कारण की टॉपिकच असा घेतलेला आहे, कारण की त्याच्यात बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजवायला लागणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ बघा तरच तुम्हाला पूर्ण माहिती समजणार आहे. तर मित्रांनो, मला एक सातबारा पाठवलेला आहे, तो मी तुम्हाला शो करतो इथे. तर तुम्ही इथे बघत असतील की इथे या व्यक्तीने, मी इथे नाव घेणार नाही, अक्षय जे राऊत आहेत त्यांनी मला हा सातबारा की आमच्या नावाचा जो सातबारा आहे त्या सातबाऱ्याची नेमकी जमीन कुठे आहे. तर पण प्रॉब्लेम इथे अशा प्रकारचा तुमच्या समोर येत असेल की इथे हा गट नंबर तर दिलेला आहे, सर्वे नंबर आठशे एकोणतीस आणि ऑब्लिक अकरा म्हणजेच हिस्सा नंबर अकरा असणार आहे. तर आता आपल्याजवळ दोन डॉक्युमेंट आपल्याला असणं गरजेचं आहे. एक तर आपल्याला जो हा हिश्श्याचा नकाशा आहे तो असणं गरजेचं असतं आणि एक तर आपल्याला जर आपलं फक्त नाव माहिती आहे, आजोबांचं नाव माहिती आहे, वडिलांचं नाव माहिती आहे, तर आपल्याला सातबारा पण असणं गरजेचं असतं. तर सातबारा जरी नसेल तरी आपण काढायचा प्रयत्न करणार आहेत की आपण खाते नंबरपासून, खाते नंबर फक्त माहिती असेल तरी आपण आपली प्रॉपर तुमची जी प्रॉपर्टी असेल ती आपण शोधायचा प्रयत्न करणार आहेत. तर ह्याच्यात कशा प्रकारे काम होणार आहे, काय काय खर्च येणार आहे, किती खर्च येणार आहे, त्याची सगळीच डिटेल मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आपण या व्यक्तीची जी नावं आहेत त्याच्यावरूनच आता आपल्याला सातबारा मिळालेला आहे म्हणून जास्त काही आपल्याला त्रास होणार नाहीये. तर यासाठी आता आपल्याला हा जो सातबारा आहे तो डिजिटल रेकॉर्डसाठी आपल्याला पाठवायचा आहे, म्हणजे जो ऑटोकॅडवर ऑपरेट होईल आणि तो ऑटोकॅडवर ऑपरेट कशावर केला जाईल की गुगल मॅपवर. म्हणजेच तुम्हाला समजलं असेल की जे गाव आहे त्या गावाचा डिजिटल रेकॉर्ड आणून त्याच्यानंतर तो आपण गुगल मॅपवर जेव्हा बसवतील तेव्हा त्या आठशे एकोणतीस नंबर जिथे बसतो ती आपली जमीन असणार आहे. त्याच्यानंतर काय होईल की आपल्याला आठशे एकोणतीसचा हिस्साचा पूर्ण नकाशा, म्हणजे आठशे एकोणतीस फक्त अकरा नाही, आठशे एकोणतीस मध्ये जेवढे काही हिस्से झालेले आहेत त्या सगळ्यांचा पूर्ण हिस्साचा नकाशा आपल्याला भूमी अभिलेखमधून काढून घ्यावा लागेल. आणि आता वेबसाईट पण सुरू झालेली आहे, त्यामुळे जर तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन ठेवेल, नंतर तुम्ही जाऊन तिथे चेकआउट करू शकतात की तुमचा हिश्श्याचा नकाशा तिथे आहे की नाही. त्याच्यावर चौसष्ट प्रकारचे डॉक्युमेंट ऑनलाईन भूमी अभिलेखने केलेले आहेत. तर आपण व्हिडिओकडे वळूया. त्याच्यानंतर आपण जो रेकॉर्ड आणणार आहे तो गुगल मॅपवर बसवणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण फायनल करणार आहेत की आठशे एकोणतीस नेमका बसतो कुठे. त्यानंतर बसल्या आठशे एकोणतीसची बाउंड्री आपल्याला माहिती झाल्यानंतर आपण त्याच्यात हिश्श्याचा नकाशा बसवणार आहे. हिश्श्याचा नकाशा बसवल्यानंतर आपल्याला आपला जो अकरा नंबरचा हिस्सा आहे तो कुठे बसतोय त्याचे त्याचे पॉईंट नंतर आपल्याला सापडणार आहे. तर चला मी तुम्हाला समजवतो. autocad open करून मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवतो. हा सातबारा होता त्यांनी दाखवलेला. तर इथे तुम्ही बघत असतील तर हा त्या गावाचा पूर्ण नकाशा आहे. तुम्ही इथे बघितला तर आठशे एकोणतीस नंबर हा इथे असणार आहे. तर आपल्याला असं अंदाज पण येऊ शकेल की हा जो रोड गेलेला आहे त्याच्या बाजूला कुठेतरी आठशे एकोणतीस नंबर आपला आहे, पण आपल्याला कन्फर्म बाउंड्री आणि जागा आपल्याला तशी माहिती पडणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जो हिश्श्याचा नकाशा आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. हा हिश्श्याचा नकाशा आहे, तुम्ही इथे बघत असतील आठशे एकोणतीस सर्वे नंबर आठशे एकोणतीस असं इथे लिहिलेलं आहे आणि हा पूर्ण हिश्श्याचा नकाशा आहे तो आपण डिजिटल बनवून आणलेला आहे. हा जो नकाशा बनवलेला आहे तो या कागदाचा नकाशा आपण डिजिटल बनवलेला आहे. तर इथे तुम्हाला समजत असेल. त्याच्यानंतर आपली जी मेन प्रक्रिया चालू होते जी मी आतापर्यंत तुम्हाला समजवली ती अशा प्रकारे असणार आहे की हा जो गाव नकाशा आहे तो आपण पूर्ण गुगल मॅपवर बसवणार आहे. जो डिजिटल रेकॉर्ड आपण जो आणलेला आहे तो पूर्ण गुगल मॅपवर आपण इथे बसवणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपला नंबर आठशे एकोणतीस कुठे बसतोय तो पहिले कन्फर्म होईल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ह्याच्यात अशी केली जाते की पूर्ण गाव बसवलं जातं, असं नाही की फक्त आपलाच नंबर बसवतो. इथे तुम्ही बघत असतील ह्या ज्या पूर्ण बाउंड्री आहेत त्या पूर्ण सगळ्याच मॅच होत आहेत, म्हणजेच कुठेच एक पण बांध असा नाही आहे की तिथे मॅच होत नाही आहेत. अशा प्रकारे आपण ह्या रेकॉर्ड बसवलेला आहे. तर इथे तुम्ही बघत असतील तर पूर्ण हे बसवलेलं आहे आपण आणि त्याच्यानंतर आपला आठशे एकोणतीस नंबर आपण फायनल करणार आहेत. आता इथे तुम्ही बघत असतील तर आठशे एकोणतीस हा इथे आपण फायनल केलेला आहे आणि गुगल मॅपवर पूर्ण तुम्हाला इथे दिसत असेल की अशा प्रकारे आठशे एकोणतीसची बाउंड्री आहे. ही तुम्ही अशी जर पकडली तर ही पूर्ण आठशे एकोणतीसची बाउंड्री असणार आहे. तर इथपर्यंत वरपर्यंत म्हणजे हे पूर्ण आहे. हा जो नंबर आहे तो आठशे एकोणतीस आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला आता दुसरं काम काय राहिलं की आठशे एकोणतीसची पूर्ण हद्द तर आपल्याला माहिती पडली की कुठून कितपर्यंत आहे, पण आता आपल्याला जो आपला हिस्सा आहे आठशे एकोणतीसचा हिस्सा नंबर अकरा तो आपल्याला बसवायचा आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला मगाशीच बोललो की आपल्याला आपल्याजवळ हिश्श्याचा नकाशा आठशे एकोणतीसचा म्हणजे तुमचा जो काय असेल तो असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याला आपण पाठवून डिजिटलाइज करून त्याच्यानंतर आपण बसवणार. तर हा डिजिटल होऊन आलेला आहे. तर आपण इथे बघितलं तर आठशे एकोणतीसचा आपण हिश्श्याचा रेकॉर्ड पण त्याच्यावर बसवून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघत असतील ती आठशे एकोणतीस जो हा गाव नकाशा आहे, हा जो गुलाबी कलरचा गाव नकाशा आहे आणि पिवळ्या कलरमध्ये जो हिश्श्याचा नकाशा आहे त्याच्या सगळ्या बाउंड्र्या अशा बऱ्याचपैकी मॅच होतात, कारण की ते टिपणवरून हिश्श्याचा रेकॉर्ड बनवलेला असतो. तर इथे तुम्ही बघत असतील तर आपल्याला जो नंबर घ्यायचा आहे तो कोणता घ्यायचा आहे, अकरा नंबर. तर इथे तुम्ही बघत असतील तर इथे अकरा नंबर बसणार आहे. इथे मी तुम्हाला दाखवतो की अकरा नंबर कुठे आहे.
हां, इथे बघा, हा जो गाव नकाशा आपण बसवलेला आहे त्याच्यावर हिश्श्याचा रेकॉर्ड बसवलेला आहे. त्याच्यानंतर हिश्श्याचा रेकॉर्ड आणि फक्त आपण गाव नकाशा हे दोन्हीच इथे आपण घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपले जे फायनल बाउंड्री आहे ती आपल्याला मिळून जाणार आहे. तर इथे तुम्ही बघत असतील हा जो बारा नंबर आहे तो मागे सरकलेला आहे, पण असं नाही आहे. हा जो पॉईंट आहे तिथे पण तुम्ही खूण बघू शकत असतील, ही जुनी जुन्या खुणा आहेत आणि अशा प्रकारे हा बारा नंबर बसलेला आहे. आणि ही जी बाउंड्री आहे ही पूर्ण अकरा नंबरची बाउंड्री सरळ जाणार आहे. इथे तुम्हाला सगळंच दिसत असेल. आता या साईडला जो एक सात नंबर आहे त्याची पण इथे तुम्हाला बाउंड्री समजत असेल. हा जो दहा नंबर आहे त्याची पण बाउंड्री इथे मॅच होत आहे आणि अशा प्रकारे आपण पूर्ण जो नकाशा आहे तो पूर्ण बस-, बसवून घेतलेला आहे आणि याच्यात आपल्याला पूर्ण अकरा नंबर कशा प्रकारे बसणार आहे ते आपण बसवलेलं आहे. त्याच्यानंतर जी पी डी एफ तयार करायची आहे ती अशा प्रकारे तुम्हाला दिली जाते. जे काम केलं जातं त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची ही पी डी एफ दिली जाणार आहे. आता मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा लागेल. खाली मी टे-, टेलिग्रामची लिंक पण दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबरसुद्धा दिलेला आहे. तर तिथे जाऊन तुम्ही मला डिजिटल रेकॉर्डसाठीच आणि या कामासाठीच मला कॉल करू शकता. तुम्ही डायरेक्टली मला प्रश्न उत्तर करण्यासाठी कॉल करू नका, कारण की तो कॉल मी त्याच्यासाठी नाही ठेवलेला मिळत. जो नंबर दिलेला आहे तो फक्त या व्हिडिओच्या संदर्भात तुमचं जर काम असेल तर तिथून तुम्ही मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकणार आहेत. तर अशा प्रकारे आपण काम करून म्हणजे तुमचं जर अडचण असेल, तुमच्या भूमी अभिलेखमधून मोजणी होत नसेल, तुम्हाला तुमची हद्द माहिती पडत नसेल किंवा तुमची जागा तुम्हाला माहीत नसेल तर अशा प्रकारे आपण डिजिटल रेकॉर्ड आणून गुगल मॅपवर बसवून आपण ती फायनल करून देऊ शकणार आहेत. ज्यात इथे सर्वे नंबरची लाईनची टीप आहे, पोझिशन आहे, हिस्सा लाईन आहे, म्हणजे स-, माणसाला प-, म्हणजे समजेल अशा प्रकारचा आपण हा जो काम केलेला आहे ते तुम्ही इथे बघत असतील तर पूर्ण हा जो अकरा नंबर आहे तो आपण फायनल करून नंतर त्या व्यक्तीला आपण तो देऊन टाकलेला आहे. तर अशा प्रकारे त्यांचं आपण समाधान केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण ही मोजणी, अ, प्रिंट दिल्यानंतर ही जी व्यक्ती आहे ती सरळ भूमी अभिलेखमध्ये अर्ज करू शकते आणि, अ, किंवा कोर्ट कमिशनने जर सहमती देत नसतील तर कोर्ट कमिशनने मोजणी आणायचा प्रयत्न करू शकते. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल की आपण जर एखाद्या व्यक्तीला जमीन माहीत नसेल किंवा एखाद्या व्यक्तीला फक्त नाव माहिती आहे पण सातबारा पण माहीत नाही आहे तरी आपण ते काढून मिळू शकतो. आणि सातबारा कशा प्रकारे काढायचा त्याची पण व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एखाद्या व्यक्तीचं फक्त नाव टाकलं तरी तुम्हाला तो सातबारा तिथून मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे आपण काम, अ, म्हणजे करून देऊ शकतो. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा, म्हणजे त्यांचे जर एक अशा प्रकारे प्रॉब्लेम असेल तर नक्कीच त्यांचे पण सॉल्व्ह होऊन जातील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.